श्री स्वामी समर्थ. तर गुरुचरित्रामधल्या चौदाव्या अध्यायाचे फायदे आणि फलप्राप्ती काय आहे ते आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रामधला चौदावा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रातील एक्कावन्न अध्यायामध्ये चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व प्राप्त का आहे आणि चौदाव्या अध्याय वाचल्याने आपल्याला कोणत्या संकटापासून सुटका होते, त्याची फलप्राप्ती काय आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का आहे? तर गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा मेरुदंडाचा अध्याय म्हणून संबोधला जातो, ज्यात श्री नरसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायंदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केले आहे. क्रूर यवना शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. सायंदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंशपरंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायंदेवाचे प्राण वाचवून श्री श्री नरसिंह सरस्वतींनी अभय देऊन वंशपरंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे याच सायंदेवाचे वंशज. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायात आपल्या पूर्वजांनी गुरुभक्तीचे वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले, ज्याला सद्गुरू श्री नरसिंह सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे. तुझे पूर्वज आणि परमभक्त सायंदेवाचे चरित्र पठन वा श्रवण केल्याने भक्तांच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील, असे सरस्वती गंगाधर यांना दृष्टांतिक वचन सद्गुरूंनी दिले. म्हणून या अध्यायाला जनमानसात विशेष महत्त्व प्राप्त झाले. हा सद्गुरू श्री नरसिंह सरस्वती यांचा आशीर्वादच म्हणावा लागेल. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे फायदे काय आहेत पाहूया. गुरुचरित्राचे एकूण एक्कावन्न अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या जीवन लीला तसेच शिकवणीचे विस्तृत वर्णन केले आहे. तसेच भक्तांना श्री गुरूंचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभव ही या आपल्याला वाचायला मिळतात. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठणाने विशेष महत्त्व आहे, ज्यामुळे जीवनातील संकटांचा नाश होऊन सद्गुरूंची कृपा आपल्या जीवनाच्या या महासागरातून सहज विहार करू शकतो आणि त्याचा आनंद देखील घेऊ शकतो. गुरु आशीर्वादाने चौदाव्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे, ज्यामुळे चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठणाने अनेक प्रकारचे गुरुकृपा आपल्यावर होते. या अध्यायाची सुरुवात सद्गुरू दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती यांच्या दिव्यस्वरूप वर्णनाने होते. ते स्वरूप खरंच मानवीय आकलनाच्या पलीकडचे असून अमर्याद आणि अनंत आहे. ते पठण किंवा श्रावण करताना सद्गुरूंच्या स्वरूपावर लावलेले ध्यान आपल्याला जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षप्राप्त घेऊन जाते. त्यासोबतच श्री गुरु नरसिंह सरस्वती यांच्या विश विविध पूजा विधींचे वर्णन श्रवण आणि पठण करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि उत्तुंग यशाची प्राप्ती होते.
ज्याप्रमाणे श्री गुरूंनी सायंदेवावर वरदहस्त ठेवून त्यांच्या संकटांना निवारले, तेच फलप्राप्ती श्री गुरूंनी ही कथा श्रवण आणि पठण करणाऱ्यांना देऊन त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचन दिले. आपण जेव्हा भक्तिमय अवस्थेत श्री गुरूंना पूर्ण शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे श्रवण अथवा पठण करतो तेव्हा नक्कीच आपली आत्मग्लानी दूर होऊन आत्मज्ञानाची प्राप्ती होते आणि श्री गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यावर सहज मात करू शकतो आणि व्यवसाय, शिक्षण आणि वैयक्तिक संबंधासह जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये यश मिळवू शकतो. तसेच गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्यपठणाचे काही फायदे आहेत. जीवन जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बऱ्याचदा अनेक संकटांचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर पडताना याचा मार्ग सापडत नाही, नैराश्याने ग्रस्त होऊन जातो. तसेच आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो. अशा वेळेस श्री गुरूंची आस धरावी. ज्याप्रमाणे सायंदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आला, त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला अनेक मार्ग मिळू शकतात. श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे पठण केल्याने काय फलप्राप्ती होते ते श्री गुरूंच्या आपल्यावर कृपा होते हे आपण आज बघूयात. शत्रुभयापासून संरक्षण होते. तसेच गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्यपठण केल्याने आपल्याला शत्रुभय उरत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोहोचवू शकणार नाहीत. दुसरा आहे नकारात्मक विचारापासून मुक्तता. आपल्या नकारात्मक म्हणजेच निगेटिव्ह विचारामुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. जर आपण नित्य चौदावा अध्यायाचे पठण करत असू तर नक्कीच अशा निगेटिव्ह किंवा नकारात्मक विचारातून सुटका होते आणि सकारात्मक विचारांशी आपण जोडले जातो. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश मिळते. जर आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणामध्ये यश नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील चौदावा अध्यायाचे नित्य पठण करावे. आपल्या नातेसंबंधामध्ये मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होते. पुढचं असणार आहे व्यवसाय आणि करिअरमधली प्रगती. आपल्या व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील तसेच नोकरी लागत नसेल तर चौदाव्या अध्यायाचे नित्यपठण अवश्य करावे. तसेच कायदेशीर विवादापासून संरक्षण, म्हणजेच जर आपण कोर्ट कचेरीच्या विवादामध्ये गुंतून गेलो असेल आणि मानसिक त्रास आपल्याला होत असेल तर गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे नित्य पठण केले पाहिजे. नित्य श्री गुरूंचे स्मरण करावे, तसेच लवकर यश होईल.
ग्रहांच्या प्रभावापासून संरक्षण. आपण जर ग्रहांच्या दृष्टीचक्रात अडकलेले असाल, आपली ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे असेल, त्यांना गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्यपठण करावा. तसेच सातवा उपाय आहे ताणतणावातून मुक्तता. आता आपण तणावग्रस्त असाल किंवा कोणत्या तरी अडचणीत किंवा काळजीने आपण व्याकुळ असेल किंवा पोखरून गेलेलो असेल, तर अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राचा चौदाव्या अध्यायाचे वाचन केले पाहिजे. तसेच विवाह योग जुळण्यासाठी गुरुचरित्राचा चौदाव्या अध्यायाचे वाचन करावे. आता आपण जर विवाह योग जुळून यावा यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचत असाल तर असे करू नये. गुरुचरित्राचा चौदावा अध्यायाच्या वाचनाने आपणास फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशाच येईल आणि आपण मग गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल, ते चुकीचे असेल. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो की गुरुचरित्राचा चौदावा अध्याय हा विवाह योग जुळून येत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे, सांसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे. यामुळे विवाह संबंधातील या गोष्टीसाठी गुरुचरित्राचे वाचन किंवा पारायण होणे अपेक्षित नाही. माहिती आवडली असल्यास या व्हिडिओला लाईक करा, तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.